आज खूप महत्त्वाचा दिवस होता बच्चूभाऊंच्या आंदोलनाचा. तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. चला, किती जण लाईव्ह आहेत बघूया. चला, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. Good evening. Good evening, good evening सगळ्यांना. लवकरात लवकर लाईव्ह या. Good evening, good evening, good evening. Good evening सगळ्यांना. Good evening. Live येण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना उत्सुकता असेल की बच्चूभाऊंच्या आंदोलनाचं काय झालं, बच्चूभाऊंच्या उपोषणाचं काय झालेलं आहे. बच्चूभाऊ यांच्या आंदोलनाचं यश. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. लवकरात लवकर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा.
लाईव्ह येत आहे का आज? मी कोणतीही कल्पना न देता लाईव्ह आलेलो आहे. अपना बेडू बच्चू कडू. अपना बेडू बच्चू कडू. हाय सगळ्यांना. आज आंदोलनाबद्दल माहिती द्यायची आपल्याला, तर म्हणजे आंदोलनाचं काय झालं वगैरे वगैरे. रेलगावकर हो, बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम आपके साथ है. आंदोलनाबद्दल द्यायचे त्याच्यामुळे पटकन पटकन सगळेजण लाईव्ह या. सगळ्यांनी सपोर्ट द्या बच्चूभाऊंना. बच्चूभाऊंसाठी सगळ्यांनी कमेंट करा की बच्चूभाऊ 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 म्हणून. बच्चूभाऊंच्या हेल्थसाठी सगळे प्रार्थना करा, कारण आजचा सहावा दिवस आहे. आज भाऊंना उलटी पण झाली होती दुपारच्या टायमाला, दुपारच्या म्हणजे संध्याकाळच्या टायमाला.
बच्चूभाऊंची काळजी घेण्याचा आता रेलगावकर सर म्हणतायत की शेतकऱ्याचा मुलगा आहे मी आणि माझा दोन्ही डोळ्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी बच्चूभाऊंना सपोर्ट देतोय. तर आपलं म्हणजे मला बरोबर आहे, पण एक विचार मी एक सांगतो, म्हणजे एक ज्या म्हणतात ना की फक्त मी आहे म्हणून मी तो आहे किंवा मी एक दिव्यांग आहे किंवा मी एक शेतकरी आहे म्हणून त्या सपोर्ट नसावा. तर एक चांगलं काम बच्चूभाऊ करत आहेत किंवा एक व्यक्ती जर चांगलं काम करत असेल तर त्या व्यक्तीला सपोर्ट देणं आपलं कर्तव्य आहे. कारण आपण एक सजान नागरिक किंवा नागरिक जे काही आपण या राज्यात राहणारे आपण एक नागरिक आहोत किंवा एक इथले सुपुत्र आहोत महाराष्ट्राचे, तर त्याच्यामुळे आपण सपोर्ट केला पाहिजे किंवा पाठिंबा असला पाहिजे. ओहो ओहो ओहो. तर बघा माझं मत पटते का आपल्याला? थॉमस जिन्सोन कसले आंदोलन? अहो आंदोलन नाही, आंदोलन म्हणजे भाऊंचं आंदोलन चालू आहे. भाऊ म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडू जे माजी आमदार आहेत प्रहार संघटनेचे अध्यक्ष आहेत ते, आणि त्यांचं आंदोलन चालू आहे. आंदोलन म्हणण्यापेक्षा उपोषण चालू आहे. 6 दिवस झालं उपोषण चालू आहे त्यांचं. संत तुकडोजी महाराज यांच्या समाजाच्या स्थळी म्हणजे की किंवा तिथं ठिकाणी आपलं आंदोलन चालू आहे, उपोषण 6 दिवस झालं. त्यांच्यासोबतच 50 ते 55 जे काही शेतकरी बांधव असतील किंवा दिव्यांग असतील, तर ते बाकीचे म्हणजे बाकीचे जे काही आपले प्रहार संघटनेचे कार्यकर्ते असतील, शेतकरी बांधव असतील, हे सगळेच आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या आपल्या तालुक्यांमध्ये सुद्धा आंदोलन करतायत, आपला पाठिंबा जाहीर करतायत बच्चूभाऊंना. परत बच्चूभाऊंच्या ठिकाणी म्हणजे काय म्हणतात त्याला, बच्चूभाऊ जिथं उपोषणाला बसलेले आहेत, मोठमोठे कार्यकर्ते असतील, मोठमोठे नेते असतील, म्हणजे राजू शेट्टी माजी खासदार असतील किंवा मराठा समाजाचे जे नेतृत्व करणारे किंवा मराठा समाजासाठी उपोषण करणारे जरांगे पाटील असतील, मनोज जरांगे पाटील असतील ते म्हणा, किंवा मग राष्ट्रवादीचे रोहित पवार जे असतील किंवा कराळे मास्तर आपले असतील, कराळे मास्तर असतील किंवा जे तिकडे विदर्भातले किंवा बुलढाणा साईडचे जे तुपकर साहेब आहेत शेतकरी संघटनेचे, तर ते म्हणा, असे भरपूर सारे, किंवा निलेश लंके नगरपालिकेचे खासदार निलेश लंके, हे सगळ्यांनी सपोर्ट दिलेला आहे त्या आंदोलनासाठी. म्हणजे आंदोलन तीव्र होत चाललेलं आहे. आणि आज संजय राठोड असतील किंवा बावनकुळे जे असतील यांनी सुद्धा व्हिजिट दिलेला आहे बच्चूभाऊंना आणि बच्चूभाऊंसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आंदोलन लवकरात लवकर कसं सोडवलं जाईल याच्या प्रयत्नात आहेत सगळेच आता. दिलीप मिसाळकर काय म्हणतायत?
संजय राठोड सर, दिलीप मिसाळकर सर, संजय राठोड हे दुपारी येऊन गेलेले आहेत. दुपारी येऊन ते भाऊंना भेटून गेलेले आहेत. त्याच्यामुळे ते लाईव्ह आता जे दिसतंय ना, तर ते ते जुनं लाईव्ह आहेत ते. सचिन सर, तुमचा मुद्दा आपल्याला पटलेला आहे, काय अडचण नाही त्याचा. सचिन बा सर, तुमचा मुद्दा आपल्याला पटलेला आहे. तो एकच एकच कमेंट करू नका जास्ती सारखं. ओके. तर आंदोलनाची भूमिका कळाली. 6 दिवस झालं बच्चूभाऊ आपल्या आंदोलनाला किंवा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्यासोबतच एक आजीसुद्धा बसल्या होत्या. आजी म्हणजे त्यांचं जवळपास 70 ते 75 एज असेल त्यांचं. तर ते सुद्धा आंदोलनाला बस. हो मिसाळकर सर, छोट्या मुलीचं भाषण खूप सुंदर होतं. ते खूप भावना व्यक्त करण्याचे पद्धत त्या मुलीची खूप चांगली होती. मुलगी होती किंवा मुलगा होता मला नाही समजलं, पण मिसाळकर सर खूप चांगल्या प्रकारे भावना व्यक्त केल्या आपल्या, किंवा बच्चूभाऊंना सपोर्ट आहे किंवा बच्चूभाऊंच्या बाबतीत काय त्यांना वाटतं ते सांगण्याचा प्रयत्न त्या मुलीने केला आहे. तर 50 ते 52 सोबत लोक आहेत बच्चूभाऊंच्या सोबत उपोषणाला बसलेले. परत बच्चूभाऊंसोबत उपोषणाला बसलेले आहेत ते, त्यांची सुद्धा प्रकृती सध्या चिंताजनक आहे. बच्चूभाऊंची सुद्धा प्रकृती चिंताजनक आहे. आज दुपारी डॉक्टरांनी त्यांचं म्हणजे जे काय लघवीचं शॅम्पल असेल तर ते लघवी शॅम्पल घेतलंय आणि त्या डॉक्टरांनी सल्ला दिला आहे की सलाईन लावून घ्या, कारण किडनीवर परिणाम होऊ शकतो किंवा किडनीमध्ये जे काही कॉम्प्लिकेशन्स येण्याची शक्यता आहेत बच्चूभाऊंना सांगण्यात आलेलं आहे. बाकीच्यांना पण थोडं शुगर वाढत चालली आहे आजींची. मी आता पहिला काय करतो, सकाळपासून जे काही 6 दिवस हे अपडेट झालेलं आहे, घडलेल्या गोष्टी आहेत तर त्या सांगतो पहिला, त्यानंतर मग बाकीचं आपण चर्चा करूया निवांत. हो दिलीप मिसाळकर सर, तर पहिला कमेंट करू नका, कमेंट तुम्ही सपोर्ट म्हणून करा, म्हणजे जय प्रहार म्हणा किंवा जय दिव्यांग म्हणून कमेंट्स करा तुम्ही, किंवा सपोर्ट द्या आपला दिव्यांग, म्हणजे आपले दिव्यांगांची ताकद पण समजू दे सरकारला. त्यासाठी जास्तीत जास्त वॉचिंगला या, जास्तीत जास्त लाईव्ह बघायला या आपलं, आणि तिथं कमेंट्स करा जय दिव्यांग, जय प्रहार किंवा बच्चूभाऊंना आमचा सपोर्ट आहे. बच्चूभाऊंनी काळजी घेतली पाहिजे आपल्या शरीराची, कारण बच्चूभाऊ आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर या सगळे लाईव्ह जास्तीत जास्त.
तर सांगतो आता, 8 तारखेला बच्चूभाऊंनी उपोषण सुरू केलेलं आहे. 8 तारखेला सकाळी जे काय तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळी भेट देऊन किंवा तिथंच ते मग स्टेज लावलेला आहे आणि तिथंच त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. तर तिथं उपोषणाला ते बसले आहेत. त्यांच्यासोबतच नाशिकचे असतील किंवा मग महाराष्ट्रातील जे काही 50 ते 52 लोक आहेत जे, तर ते बसलेले आहेत त्यांच्या उपोषणाला, त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेले आहेत ते 8 तारखेपासून. तर त्यांच्यानंतर त्याच लोकांनी त्या आंदोलनस्थळी भेट दिलेली आहे. म्हणजे जिथं उपोषण स्थळ आहे तर तिथं मग मनोज जरांगे पाटील असतील किंवा राजू शेट्टी जे असतील किंवा रोहित जे असतील, काळे मास्तर जे असतील, निलेश लंके जे असतील किंवा तिथले आमदार, जवळपासचे आमदार असतील किंवा मग दिल्लीचे जे शेतकरी नेते आहेत तर ते सुद्धा येऊन भेट देऊन गेलेले आहेत. दुसऱ्या दिवशीच त्यांनी भेट दिलेली आहे. परत आज म्हणजे आज 6वा दिवस होता, आज काहीतरी करून आंदोलन मिटेल असं अशा आशा होती, सगळ्यांनाच आशा होती की भाऊंचं उपवास खूप घडतोय, भाऊंचा उपवास खूप घडतो आहे सध्या तरी, त्याच्यामुळे आज तरी त्याचा निकाल लागला जाईल असं वाटत होतं. पण सरकार दोन मुद्द्यांवरती मान्य करायला तयार नाही आहे. दोन मुद्दे म्हणजे एक शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि दुसरी म्हणजे दिव्यांगांची पेन्शन 6,000 या बाबतीत निर्णय येणं थोडं तटलेलं आहे. त्याच्यामुळे भाऊंनी आज उपोषण सोडणं थांबवलेलं आहे, म्हणजे उपोषण आज सोडलेलं नाही आहे. पण एक चांगली गोष्ट घडलेली आहे की ज्या 75-77 वर्षाच्या ज्या आजीबाई होत्या त्यासुद्धा उपोषणाला बसल्या होत्या, 6 दिवस झालं उपोषण करत होत्या. पण ज्या काही म्हणजे पशुसंवर्धन विभागाकडून असेल किंवा पशुसंवर्धन विभागाकडून असेल किंवा अन्य 2-3 विभागाकडून ज्या काही मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत तर त्यासाठी आजीबाईंना बच्चूभाऊंनी उपोषण सोडायला सांगितलं आणि त्यांनी जे काही लिंबू सरबत असेल किंवा एक ज्यूस घेऊन उपोषण सोडलेलं आहे. त्याच्यामुळे आजींची आता प्रकृती तर हळूहळू स्थिरावेल असं आपण आशा धरूया. कारण का 6वा दिवस आजचा होता आणि आज 6व्या दिवशी त्या आजीबाईंचा शुगर लेवल जी होती तर ती 412च्या वरती शुगर लेवल गेली होती. त्याच्यामुळे त्यांच्या जीवालाही धोका निर्माण होता, कारण ते चक्कर येण्याचं प्रमाण किंवा धाप वाढण्याचं प्रमाण त्यांचं वाढू शकत होतं असं डॉक्टरांचंही म्हणणं आलं होतं. तिथं जे काही जिल्हाधिकाऱ्यांनी डॉक्टर तिथं डॉक्टरांची 3 जणांची टीम जी तिथं पाठवलेली आहे तर त्यांचं म्हणणं तेच होतं की त्या आजीबाईंना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे भाऊंनी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी ते उपोषण आहे तर ते सोडलेलं आहे. त्याच्यानंतर भाऊंनाही बावनकुळेजींनी विनंती केली. बावनकुळेजी असतील किंवा व्हिडिओ कॉन्फरन्स कॉलद्वारे मुख्यमंत्रीसुद्धा हजर होते. मुख्यमंत्र्यांनी चर्चा, मुख्यमंत्र्यांची आणि भाऊंची चर्चा झाली. भाऊंची चर्चा झाल्यानंतर, भाऊंसोबत चर्चा झाल्यानंतर बऱ्याचशा मुद्द्यांवर एकमत झालेलं आहे. भाऊंचा असेल किंवा बावनकुळेजींचा असेल किंवा मुख्यमंत्र्यांचा असेल, हे बऱ्याच गोष्टींवरती एकमत झालं. त्याच्यानंतर बावनकुळेजी यांनी एक मुद्दा उपस्थित केला जो काल आपण काल सगळा देश किंवा आपलं जग हळहळलं ज्या विमान अपघाताने, तर त्याचा मुद्दा तिथं काढला किंवा त्याचा विषय काढला तो आणि सांगितलं की इतके लोक जवळपास 250 ते 275 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे तो देश दुःखात आहे, आपला देश असेल किंवा राज्य आपला दुःखात आहे, कारण आपल्या राज्यातील सुद्धा 14-15 लोकांचा मृत्यू तिथं झालेला आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार करावा बच्चूभाऊंनी आणि निर्णय घ्यावा आणि आंदोलन काय पुढंही करता येतील. भाऊ आंदोलन करण्यापासून थांबणार नाहीत किंवा आम्ही जर गोष्टी म्हणजे हे सगळं मत बावनकुळेजींचं होतं की जर आंदोलन काय पुढं करता येतील, पण आता जे 3 दिवसाचा दुखवटा सुद्धा देशाने जाहीर केलेला आहे, आपल्या म्हणजे देशात 3 दिवसाचा दुखवटा पाळला जाणार आहे. त्याच्यामुळे भाऊंचं जे आंदोलन आहे तर ते आंदोलन स्थगित करावं किंवा थांबवावं आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये जर आम्ही मागण्या मान्य केल्या नाहीत किंवा तुमच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या आम्ही येणाऱ्या म्हणजे दर मंगळवारी कॅबिनेट मिटिंग असते तर त्या कॅबिनेट मिटिंगमध्ये मांडून लवकरात लवकर त्या मान्य करण्याचा प्रयत्न करू किंवा मिटिंगमध्ये घेऊ म्हणून बावनकुळेजींनी सांगितलं आणि त्यासाठी तुम्ही आंदोलन हे लवकरात लवकर मागे घ्या, आजच मागे घ्या म्हणून सांगण्यात आलं होतं, उपोषण मागे घ्या. पण बच्चूभाऊंनी त्याच्यावरती रिप्लाय दिला की आम्ही आता तात्काळमध्ये लगेच मी एकटा निर्णय घेऊ नाही शकत, कारण माझ्यासोबत बसलेले 50-52 जी काही लोक उपोषण करतायत तर त्यांचाही विचार घेतला पाहिजे. माझ्या कार्यकर्ते जे काही माझ्यासोबत 6 दिवस झाले बसलेले आहेत तर त्यांच्यासोबतही चर्चा करून मी उद्या काय असेल ते उपोषण सोडण्याचा किंवा उपोषणाचा निर्णय घेऊ, पण त्याच्यापूर्वी कर्जमाफीला वेळ लागतो मला त्या म्हणून सांगितलं बच्चूभाऊंनी. कारण म्हणजे जे काही कर्जमाफी करायला किंवा कोणताही निर्णय घ्यायला वेळ लागतो, कारण त्याच्यात सहमती बसवावी लागते किंवा बच्चूभाऊंनी सुद्धा राज्यमंत्री पदावरती काम केलेलं आहे किंवा मंत्री म्हणून केलेलं आहे, त्याच्यामुळे बच्चूभाऊंना पण माहीत आहे की थोडा वेळ लागू शकतो कर्जमाफीसाठी, पण कर्जमाफीचा वेळ लागू शकतो, पण जे काही दिव्यांगांची पेन्शन आहे तर ती दिव्यांगांची पेन्शन 6,000 मागणी केलेली आहे. दिव्यांगांची पेन्शन 6,000 मागणी केलेली आहे, तर त्या 6,000 पेन्शनपैकी 6,000 देणं शक्य नाही आहे, बच्चूभाऊंनी सुद्धा मान्य केलेलं आहे, म्हणजे म्हटलेलं आहे, बोललेलं आहेत बच्चूभाऊंनी. तर तसं न करता म्हणजे जर 6,000 जरी द्यायला जमत नसेल तर बाकीचे राज्य 3,000, 5,000, 4,000 देतात पेन्शन, तर आपल्याही राज्याने किमान 4,000 पेन्शन तरी दिव्यांगांच्या खात्यावरती किंवा दिव्यांगांना दिली पाहिजे, असा निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे असं बावनकुळेजींना सांगितल्यानंतर बावनकुळेजींचा रिप्लाय आला. म्हणजे चंद्रशेखरजी बावनकुळे जे आहेत, जे पालकमंत्री आहेत अमरावतीचे, तर त्यांनी सांगितलं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण म्हणजे येणाऱ्या अधिवेशनी आता 30 जूनला पुरवण्या मागण्या होतात, पुरवण्या मागण्यांमध्ये आम्ही दिव्यांगांचा निर्णय किंवा दिव्यांगांची पेन्शन वाढवण्याचा निर्णय आम्ही घेऊ, कारण असं कॅबिनेटमध्ये घेता येत नाही ते, तर त्या अधिवेशनामध्येच जे काही निधी द्यायचा असतो किंवा जे काही पेन्शनवाला असेल किंवा जे काही भत्ता मानधन आपण देणं म्हणतो तर ते देण्यासाठी अधिवेशनामध्येच त्याचा निर्णय घ्यावा लागतो, कारण बजेटमध्ये त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी असतात तर त्या ठरवाव्या लागतात असं म्हणून सांगण्यात आलेलं आहे बावनकुळेजी यांच्याकडून. त्याच्यामुळे ते त्यासाठी म्हणजे दिव्यांगांची पेन्शन वाढवण्यासाठी किमान एक 15-20 दिवस मागून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आता भाऊंचा निर्णय उद्यापर्यंत आपल्याला कळेल की उद्या सकाळी कळेल किंवा उद्या दुपारी कळेल काय निर्णय असणार आहे किंवा काय निर्णय घेणार आहेत, उपोषण सोडणार आहेत की उपोषण असंच चालू राहील. आणि ते लेखी मागितलेलं आहे भाऊंनी पण बावनकुळेजींच्याकडून जे काही बोललेलं आहेत किंवा जे काही शब्द किंवा जे काही आश्वासन दिलेलं आहे तर ते लेखी स्वरूपात मागितलेलं आहे बच्चूभाऊंनी बावनकुळेजी यांच्याकडून. तर ते लेखी स्वरूपात मिळाल्यानंतर त्याच्यावरती कितपत ते समाधानी असतात बच्चूभाऊ याच्यावरतीच ठरणार आहे ते आंदोलन कधी थांबवलं जाणार आहे ते. त्याच्यामुळे तुम्हाला समजलं असेल की या आज दिवसभरामध्ये काय घडलंय ते. तर आता कमेंट करा. आपण आता आपण पहिला म्हणजे आपल्या दिव्यांगांचा आवाज या चॅनलकडून किंवा दिव्यांगांचा आवाज या परिवाराकडून जे काही ते 200-250 गुजरातमध्ये विमान अपघातामध्ये 200-250 275 लोक जे काही मेलेले आहेत किंवा मृत पावलेले आहेत, त्यांना अपघाती निधन आलेलं आहे त्यांना, तर त्यांच्या चरणी किंवा त्यांच्या कुटुंबियासाठी आपण जे काही भावपूर्ण श्रद्धांजली आहे तर ते भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया आणि त्यांच्या कुटुंबियाला किंवा त्यांच्या परिवाराला, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मित्रपरिवाराला या आभाळा एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी ईश्वर त्यांना शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली असं जर कमेंट केलं तर खूप बरं होईल. तर मी आता बोललेलो आहे, तर तुम्ही सांगा तुमचं मत काय आहे. तर चला कमेंट्स करा पटापट पटापट. तर कमेंट्स करा, लाईव्ह खूप कमी आहेत आज. तर आपला पाठिंबा होताच. खूप जणांनी मी व्हिडिओ टाकला होता, रात्री खूप लेट टाकला होता व्हिडिओ, तर त्या व्हिडिओखाली कमेंट केली की आमचा बच्चूभाऊंसाठी बच्चूभाऊंना पाठिंबा आहे किंवा बच्चूभाऊ जे बोलतील तर त्याच्यासाठी आपली तयारी आहे. खूप जणांनी असंही म्हणलं की जर भाऊ मुंबईला बोलत असतील तर एक शब्द जर टाकला तरी मुंबईला आम्ही हजर राहायला तयार आहोत वगैरे असं बोलण्यात आलं होतं. तर मी अपडेट आज देण्याचा प्रयत्न केला लाईव्ह येऊन, की आज कोणी लाईव्ह येण्यासाठी बहुतेक कोणाला वेळ नाही आहे वाटतं, त्याच्यामुळे आपण लाईव्ह आता एक आणि 5 मिनिटात थांबूया, कारण आता झाले 8:30 वाजलेले आहेत.
तर चला, कमेंट्स वॉचिंगला तर खूप कमी आहेत दिव्यांग मित्रमैत्रीण आपले. तर चला, लाईव्ह कमेंट्स काय असतील तर ते करा लवकरात लवकर. चला मग लाईव्ह किती जण आहेत बघतो शेवटचं, आणि जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर आपण बंद करूया लाईव्ह. चलो बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना, स्वीट ड्रीम्स.